मंडळी नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आता मस्त आपण जाणार आहे थोडा कटिंगला, कारण की केसच एवढे वाढून गेलेले की ते थोबाडच चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे आता मस्त कटिंग बिटिंग करू. पण आंघोळ अजून आपण केलेली नाही आणि आंघोळ आपण आज लेट करू, कारण की कटिंग करून आंघोळ करू, नंतर जर आंघोळ करून कटिंग केली म्हणजे चुकीचं राहील ना. त्याच्यामुळे मग आता काय दुकानावर जाऊत, दुकान उघडून देऊ, अगरबत्ती लावणार नाही आपण, त्यांना सांगून देऊ का आपण ना, नाही तर आजींना, कारण की आपल्या आंघोळ नाही, त्याच्यामुळे आपण काय. तर चला मग आता कटिंग बिटिंग करूत, आंघोळ बिंघोळ करूत, मग डन. तर मग आत्ताचा फेस बघून घ्या माझा, आणि कटिंग केल्यावर कसा दिसतो काय माहीत. चला चंपूला आलंच दिसेल. तर आलो आपण दुकानावर, ही राहिली आपली शॉप जी बंद आहे अजून. तर काकून ते मस्त पाणी मारताय झाडांना. तर आता आपण शॉप उघडून देऊ. तर मंडळी आता मस्त दुकान बिकान उघ उघडून गेले, आपण साफसफाई करून आलो. पण आता मग काय शर्ट चेंज करायला आलो तो शर्ट चेंज करून घेत, मग निघूत कटिंगला. चला तर आता आपण आलोय मस्त कटिंगच्या शॉपवर. तर ही राहिली आपली शॉप, हे राहिला पॅराडाईज सलून. तर इथं सगळा आपला मित्र परिवार आहे. हा राहिला आपला भाऊ. तर भाऊ आज आपली कटिंग करणार आहे मस्त. तर आपली कटिंग चालू आहे. अशा ह्याच्यात बोलायला नाही घाबरावं लागत बाबा, अशा ह्याच्यातच बोलावं लागतं. तर हे सगळं आपला मित्र परिवार आहे. तर भाऊ हाय करून दे रे.
मी दिसत नाही ना.
हा काय दिसतोय ना, नको ना रे हो. तर चला आता आपला सुरू होईल.
बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु
काय अशी लाव काय पिक्चर गाणं काय झाले?
हरहु कलेस विकार.
हा? इकडे बघ, इकडे इकडे बस. अरे देव झाले ना लाव. काय झालं नंतर का लावू ना? इकडे बस ना तू.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप
माझ्या आवडीने गाणं तुझ्या
हा.
महाजगवंदन.
आवाज तुला क्लिअर निघाला
कोणाचा?
विद्यावान
माझा.
हा
गुणी अति चातुर, राम काज
काल दुपारी गेलो ना, काल
ना हा हा.
करिबे को आतुर.
दुपारी बी म्हणत होता.
प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय हनुमान. जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय हनुमान. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस वदन तुम्हरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा. जब कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाते.
जब कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाते.
तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा.
तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा.
तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु.
वदनाव्या तव ते प्रीतति महानिष्ठामी.
हा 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 करू. आता निघालो घरी. तरी आहे आमच्या गावाचं स्टँड. तर चला, आपण कटिंगला गेलेलो होतो, पण येतानाच मम्मीने मैद्याची पुडी मागितलेली होती पाऊच. तर ती पॅकिंग घेतलेली मैद्याची पॅकिंग, ती आठवण पडून गेली, ते पुढे येऊन लागलो तेव्हा आठवण आली. तर आता घेतली गेली, मस्त आंघोळ बिंघोळ करू, मग आपलं आपलं दुकानावर निघू. चला चला. नाही ना, तर आता येऊन लागलो मस्त आपण घरी. तर आलेले होते आत्यान ते, आत्यान ते अशा ह्याच्यात आलेले होते की म्हणजे आईचं पित्तर आहे महिन्याचं, त्याच्यासाठी आलेले होते. तर आता आपण मस्त आत्यांना हाय करू, हाय. <laughs> तर आता मस्त चला आपण आंघोळ करू, मग निघू. तर मंडळी आपण आता झालोय सगळं रेडी बिडी कटिंग बिटिंग करून. कसा वाटतोय, चांगला दिसतोय का खराब दिसतोय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता असं आपण आपल्या दुकानावर कस्टमर आलंय, तर आता आपण जाऊत आपल्या आपल्या दुकानावर. तर चला निघूया. दुकानावर येऊन लागलो. आपल्याला त्या आजी त्यांचे कल्ले डिले करायचे होते. कल्ले म्हणजे ते काय असं इतर लोकांना माहीत नाही, ते फक्त खानदेशच्याच लोकांना माहिती. तर आपलं झालंय ते काम. आता बघूत मग दिवसा काय होतं, काही काम येतं का दिवसभरात, का शांतच बसावं लागतं. चल आता आलो होतो जेवायला. मग आता आधी आजीला आगारी देत आहे, कारण काय आजीचं आज महिन्याचं शेवटचं पित्तर आहे, पित्तर असं म्हणतात. हे बघा, ही होती माझी आजी, जी आम्हाला सोडून गेली दहा महिने आधीच. खरंच आई आजी मतलब आपली जी आजी म्हणजे आता काय सांगू, आईपेक्षा बी खूप महान एवढा जीव होता त्यांचा, माझ्या आजीचा एवढा जीव होता माझ्या. आता जे झालं ते जेवण बिवण करूत निघूत दुकानावर. तर आता आपलं जेवण झालेलं होतं, पण विषय असा आहे कस्टमर आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला लगेच जावं लागतंय. चलो तर आता मस्त केंद्रात आलो होतो. केंद्रात आपलं दर्शन घेतलं गेलं आहे महाराजांचं. वडाला अकरा फेऱ्या मारून दिल्या. तर आपलं झालंय, आता निघूत आपण घरी. चला अनो आलो आपण आता घरी. तर घरी आता वाजलेले तुमचे दीड. पण आरामाचाच टाईम राहतो, पण आपण आराम करणार नाही, कारण आराम आराम असतो. त्याच्यामुळे काहीतरी करूत आपण नवीन वेळेचाळे. एक तर इन्स्टा रील्स बनवून काहीतरी करू, झोपणार तर नाही. चला आपण मस्त केंद्रात याचाच मस्त की आता येऊन लागलो होतो आपण इकडे रील बनवायला. सांगितलं होतं काहीतरी करू, तर रील झालेली जे आपली एडिट बिडिट करून मग मस्त इन्स्टाला टाकूत आपण टायमावर बरोबर. तर चला आता आपण मस्त खाली जाऊत. आलो होतो स्लॅबवर.
चला, म्हणजे आपलं नाही, काकांचं होतं. तर आता आपण घरी जातो. मंडळी, पण मस्त फ्रेश बिशून गेलो. तर माझी मम्मी भांडे धुते, कारण दुपारचे जेवण झाले. मीही भांडे धुतले असते मदतीला, पण असा विषय झाला की दुकानाचा टाईम होऊन गेलेला, त्याच्यामुळे तिला असं बघताना मला योग्य नाही वाटत आहे. करू काय तेच समजत नाही. पण दुकानावर तर जावंच लागेल, तो विषयच नाही. एक दिवस असा नक्की आणेल की घरात कामाला माणसं लावेल, तो फक्त माझ्या आईसाठी दिवस आणेल मी तो. जाऊ द्या, चला आता आपण मस्त निघू दुकानावर. मम्मी येतो मी. पूर्ण सामसूम. मंडळी, आता आपण बनवणार आहे. दुकानात आल्यावर काम होतं आपल्याला, त्याच्यामुळे आता मस्त चांदीचे जोडवे बनवायचे आपल्याला. हे बी त्या दिवसासारखेच आहे, फाईन चांदीचे जोडवे. आणि तेच आहे सुट्टे चार, म्हणजे चार जोडवे येतात, एका बोटामध्ये दोन आणि एका बोटामध्ये दोन. चला अब हम ये जोडवे करेंगे. आता मस्त आपली महाराजांना धूपबत्ती लावली गेली मंडळी. तर आजचा आपला व्लॉग होता तो इथं थांबतोय. I mean म्हणजे आजच्या दिवसाचा जो आहे तो संपतोय आज. तर आता तुम्हाला कसा वाटला, काय वाटला दिवसभर, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला, जय भवानी, जय शिवराय.